छायला कप लय मोठा आणलाय की. छायला आज जाईनच झाले. छायला सांगितलं होतो मी कप जरा मोठा आण म्हणल्यावर तो लईच लईच मोठा आणलाय की. अरे बाबा आता.
कोण आहे तो खोया लावड्याचा पायावर पाय टाकून बसलाय?
साहेब, तो आपल्या अड्ड्यावर काम करतोय. थांबा, त्याला विचारून येतो. अय, काय तुला कळतंय का नाही? साहेब आले, पायावर पाय ठेवून बसलायस. हा?
ही पाय माझ, ही जाड पाय पण माझ. तुझ्या साहेबाच्या खाली काय चावा लागले?
अरे पण साहेबाला काही इज्जत बिज्जत द्यायची आहे का नाही?
काम करतोय मी, त्यांना इज्जतीसाठी नाही. काम करतोय म्हणून मला पगार देतात त्यांनी.
अरे पण ती मोठं साहेब आहे.
मोठा साहेब असू दे, काय असू दे, तुला नाही फरक पडत. पगार द्या, जातो मी. आणि घ्या पाव खाताय काय?
अरे
पगार द्या, जातो मी. Pushpa वाकत नाही कोणासमोर. पगार द्या, जातो मी. Pushpa हक्काचं खातोय, Pushpa वाकणार नाही.
हा? अय Pushpa,
तो खुळ्या लवड्याचं माझ्या मागे काय लागलाय?
अय थांब की जरा. Pushpa, तुझं डेअरिंग कसलं आहे?
हा बोल की.
साहेबाला घाबरत नाहीस तू?
घाबरत नाही, Pushpa आहे मी, वाकत नसतोय. <laughs>
तरी मला वाटलेलं तुझ्या डोळ्यात काय तर घाण आहे बरं का.
त्याला कसं कळालं आंघोळ करून आलेलं नाही मी. नाही घाण नाही ते, मी असं उठून आलोय सकाळी. Pushpa आहे आपण, आपण काय पण करू शकतो. पाव खातोस काय? Pushpa पुष्पराज, मी वाकत नाही साला.
अरे Pushpa Pushpa काय करायलाय?
ते काय माहिती काय, इथं जरा खाज होतंय मला, त्यामुळे डॉक्टरला दाखवलोय, पण डॉक्टर काय अजून काय त्याचा इलाजच काढलेला नाही.
पैसे दे ते.
पुष्पाला मारलास?
पैसे दे गपगा, पैसे दे.
थांब थांब, अजून मारल बाबा ह्यो.
18 रुपये झाले तुझे, 20 घेऊन चाललो.
माझं कामाचा पगार आहे दिदी, माझं मला
2 रुपये परत दे मग.
मी देत नाही ना.
थांब.
पुष्पाचं पाय लय दुखा लागलंय की, पुष्पाचं पाय लय दुखा लागलंय. कुठे एखादी गाडी येते काय? गाडी येते काय बघतो एखादी, हात करून जातो लगेच. कधी दिसतंय काय? पाय लय दुखा लागले. पाय दुखायच्या नादात गाणंच विसरलोय. जरा मारूया की गाणं. तूच माझी जीवन श्रीवल्ली, तू ये जाऊन बर्फी, तुझ माझी. ए चप्पल राहिलं, चप्पल जुनं झाले आता, चप्पल नवीन घ्यायला लागते. कोणतरी या लागले वाटतं. येऊ दे येऊ दे, आता ह्याला हात करून जातो. हो दादा, दादा लय लांब आहे, येऊ दे, थांबतो. पाहायला काय या लागले, काय झोपले, काय गाडीवर चढून नाचा लागले, काय समजून झाले. लावलं तिथे जरा पुष्पाला काम अर्जंट. काय Pushpa वाकत नसतोय आणि काय लयच वाकायला लावा लागले. कोण पण काय लयच तापलाय वाटतं आज. काय येते काय नाही बाबा, वेळ लावा लागला, वेळ लावा लागला. तास झाला इथं Pushpa थांबलाय. कोणासाठी थांबतो? <laughs> काय जायला कुठे यायला लागला? मी काय झोपतो तर माझ्यावरच गाडी घालून जाऊ द्यायला झोपतोय. अरे अजून आला नाही बाबा.
有人，
हो काका थांबा की, थांबा थांबा. अरे देवा, अजून किती वेळ तुले बाबा. हो थांबो, थांबा थांबो जरा. थांबा थांबा थांबा.
काय काय
मला लिफ्ट पाहिजे हो.
थांबलं, गाडी बंद करतो, पेट्रोल संपतंय. हा, मी इथपर्यंत जाणार आहे, 1 किलोमीटर पर्यंतच आहे, तिथपर्यंत सोडतो तुला.
चालतंय की, बसू काय मी?
हा बस.
काका काय काम करताय हो?
काय काय काम करत नाही बघ, निवांत असतोय.
तर मजा आहे तुमची. जवानीत काय गाडीवर मस्त ते काय मजा तुम्ही. हो थांबा काका, लई स्पीड आलो आपण. हो हो, लई स्पीड आलो की काका आपण. लई स्पीड आलो. चला अजून जरा पुढे जाऊया. मी स्पीड बघतो आता. वा वा वा, किती स्पीड चाललाय. वा वा, माझ्यापेक्षा स्पीड चाललाय की काका. वा वा वा, थांबा
काय झालंय?
काका, एवढं स्पीड गाडी कोण आणते काय? एवढं स्पीड स्विक दिशा आणला किती गाडी तुम्ही.
अरे मी माझं पेट्रोल संपतोय म्हणून हळूहळू चालवत असतोय.
有人，
असं आहे काका, त्यामुळे मला तिथं तुम्ही पुष्पाचा 15 मिनिट खराब झाला, पुष्पाचा 15 मिनिट खराब झाला आता काका. आता तुमच्यामुळं पुष्पाचं डोकं हल्लंय. सोडायला लागते तुम्हाला, सोडायला लागते मला.
नाही नाही, थांब जरा, मागं सरक जरा, तुला जादू दाखवतो.
ओ दादा, चुकलं, थांबवती दादा. काम चालू आहे. मिस्त्री, ओ मिस्त्री, काय मिस्त्री?
काय? आता या, आता या या. इकडे इकडे वर बघा.
हो, हो, मिस्त्री, मिस्त्री नमस्कार.
नमस्कार.
मिस्त्री, आपल्याला काम पाहिजे ना मिस्त्री, मिळेल काय?
देऊया की, खाली काम आहे बघा, कामगार पाहिजे.
कुठं खाली हो, दिसणं झालंय की.
अगं त्या फरशा ठेवल्या त्या द्या की.
मिस्त्री, Pushpa, पुष्पराज, मी वाकणार नाही कधी.
हा. हा. इकडे जा. इकडे.
मिस्त्री.
तुझ्या तर आता. चल निघ. परत जर इकडे आलास तर नाही ताणून ताणून मारीन. चल पळ तिथनं पळायचं.
मिस्त्री,
काय?
Pushpa म्हणजे तुम्हाला काय वाटलं? कामगार वाटलं काय? मिस्त्री आहे मी. मिस्त्रीपासून पळून आलो ती बरं झालं. शाळेला कुठल्या जागावर आलोय? मिस्त्रीपासून पळून आलो ती बरं झालं. आज Pushpa मार खाल्ला असता, पुष्पाला दोन एक्स्ट्रा मार बसला असता आज. तर मिस्त्रीला माहित नाही Pushpa म्हणजे काय, कामगार वाटलंय. Pushpa म्हणजे मिस्त्रीच आहे. जाऊया.
पाहिलं, दुबईवरनं फोन आलाय. अभी भी कम टू हटकेवाडी. हा, कितना माल पाहिजे होती? हा, 30 टन चलेगा चलेगा, मिलेगा हमारे यहाँ से. हाँ, तो हमारा माल 3.5 रुपए को मिलेगा. जास्त हो रहा है, बर 2.5 रुपए को दो. चलेगा चलेगा, रोको फिर. हाँ, अभी भी अभी भी. हाँ. ए, कशावर पाय दिलायस तू? तुला किंमत माहिती आहे का त्याची किती आहे ती? हा.
काय आहे ते? ऊस आहे.
ऊस आहे ऊस. ऊस म्हणजे तुला माहिती आहे काय?
हो दादा, हळू बोला की, आता पोलिसाला कळालं तर सरळ असं झालं बघा.
हा, कळू दे की, त्याला काय दावा ती वेळ बाबत वरतोय मी आणि पोलीस ओळखीचे आहे आपल्या.
म्हणजे वजन नाही तुमचं?
हा, मग 40 किलो आहे वजन.
माझं 38 किलो आहे बरं का, तुम्हाला सांगू नका.
होय.
दादा, तुमच्याकडे काम आहेत काय?
हा. आहेत की, करणार का?
करणार, पण ऐका की, खाली वाकू शकत नाही का म्हणजे Pushpa, पुष्पराज, मी वाकू शकत नाही साधा.
हा. हा. बर.
दादा, वाकणं झुकणं ही आपल्याला कामं जमत नाही.
दुसरं काय करतोस मग?
तुम्ही काय काम सांगणार ते सगळं करणार, फक्त वाकाय तेवढं जाऊ नका.
होय.
आईला लय दिवस झाले डील करतोय, पण डील काय झालेलं नाही. आता येऊ बकरा गावलाय, आता कशी डील होत नाही बघतोच. तर हाय आपल्याकडे काम करशील का?
हा हा, बोला की.
थांब जरा. इकडे हात काढ की.
दादा, तुम्ही पण हात ठेवलाय की.
बरं असू दे, इकडे.
हा.
आपल्याला ऐकायचा आहे ऊस.
एक नंबर आहे भेटूयात. ओ मामा ऊस घ्या, ओ काका ऊस घ्या, ओ काकी ऊस घ्या.
ए
मी कामात एक्सपर्ट आहे सर मी.
नाही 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 नाही, तसंही काहीच नाही. आपल्याला डील करायची आहे. बरं राहू दे, तुला 3 प्रश्न विचारतो, त्याची उत्तर दिलीस तर डील तुला.
विचारा की. हा. Pushpa Pushpa उत्तर दे का साला.
बर, पहिला प्रश्न.
हा.
आता तू ट्रक घेऊन निघालायस ऊसाचा आणि तिथे ट्रॅफिक असलं तर तू काय करणार?
बर. हा.
चालव चालव.
ट्रॉफिक असलं तर मी काय करणार?
हा.
ट्रॉफिक असलं तर मी तिथं थांबणार, ट्रॉफिक संपल्यानंतर मी जाणार.
फेल.
हा.
तू फेल, काय उपयोग नाही तुझा.
फेल कसं? ऐका की.
हा.
विषय काय आहे, आता मला इकडे काम नाहीये तर मी ट्रॉफिक सोडून कशाला जाऊ? मला सरळ काम आहे तर मी ट्रॉफिक थांबून जाणार हो.
नाही, तो फेल.
Shit shit.
दुसरा प्रश्न.
चुकलं.
बास आहे तो बास. दुसरा प्रश्न विचारतो. बर समज आता तू ट्रक घेऊन निघालायस रस्त्यानं, आता तिथं 3 मुली असल्या निघाल्या असल्या इकडं, तर तू काय करणार?
हा. हा. काय करणार सांगू काय?
हा.
एक चांगली पोरगी बघणार, त्याला डोळा मारणार मी.
हा. फेल.
हो.
काय उपयोग नाही तुझा.
बरोबर आहे की.
नाही, अरे कशाला पोरींच्याकडे बघायचं, तुझी तुझी वाट करून जायचं तिकडं.
बरोबर आहे संस्था तुमचं. आता एक काम करा, तिसरा प्रश्न विचारा, ती प्रश्नाचं उत्तर देतो आणि इथंच मरतो मी.
बर.
हा.
आता तू दोन्ही बी प्रश्न चुकवले होतीस. आता तिसरा प्रश्न.
विचारा.
मी तुला बूट न मारू की चपला न मारू? सांग.
पुढे अवघड प्रश्न विचारला.
<laughs> सांग.
साहेब, तुम्ही मला बूटनच मारा.
हा. बूट तर घातलेला नाही, चप्पल घातले, चपलानच मारतो. काय आईला तुझ्या.